महर्षी धोंडो कर्वे ज्यांचा दापोलीमध्ये तेही भारतरत्न, त्यांचा हा गाव, त्यांचा हा मतदारसंघ. साने गुरुजी ज्यांनी शिक्षकी पेशाला एका उत्तुंग शिखरावर नेऊन ठेवलं, त्यांचं हे गाव बाजूचं लाटवण. हे फक्त एका मतदारसंघातली माणसं सांगितली. आणि सगळ्यात महत्वाचं शेवटी ठेवलंय, पेशवाईचं नाक नानासाहेब फडणवीस यांचं सुद्धा गाव याच मतदारसंघात आहे, हे मला आवर्जून आपल्याला सांगावंसं वाटेल. आणि या मतदारसंघाचं नेतृत्व पूर्वी रामदासभाई कदमांनी केलं, आता त्यांचे चिरंजीव या ठिकाणी योगेश कदम करत आहेत. दुसरी त्यांची ही वेळ आहे आणि अतिशय तरुण तडफदार असलेला हा आमचा खऱ्या अर्थाने नात्यात सुद्धा तो तसा पुतण्या मुलगाच लागतो, परंतु कामाच्या बाबतीमध्ये मी आपल्याला नम्रपणे सांगतो, वरच्या सभागृहामध्ये काही नवीन आलेले चाचपडताना आपण नेहमीच पाहिलं, खालच्या सभागृहामध्ये आम्ही एकत्र काम केले तुमच्या बरोबर, परंतु या मुलाने विशेषतः कायदा सुव्यवस्था, रेव्हेन्यू आणि या सगळ्या याची अतिशय सुंदरपणे त्यांनी उत्तरं दिली आणि मला त्या गोष्टीचा खरोखरच मी ही गोष्ट पक्षविरहित सांगतोय. मला माहिती आहे की समोर आता बरेच कॅमेरे लागलेले आहेत, त्यांना दिवसभरचं फीड मिळालेलंच आहे, तुम्ही दिलंय, मीही दिलंय आणि खासदारांनी सुद्धा दिलंय.